पंचमीचा उत्साह मावळत असताना nashik रोडला हादरवणारी घटना घडली. nashik Pune रोडवरील आंबेडकरवाडी परिसरात टोळक्याकडून काल रात्री दोन सख्ख्या भावांवर धारदार शस्त्राने वार करून त्यांचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. पूर्व वैमनस्य आणि वर्चस्वाच्या वादातून झालेल्या या धक्कादायक घटनेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपाध्यक्ष उमेश तथा मन्ना भगवान जाधव वय बत्तीस व त्यांचे भाऊ प्रशांत भगवान जाधव वय तीस, दोघेही राहणार आंबेडकरवाडी nashik, या दोघांना प्राण गमवावे लागले. या घटनेने आंबेडकरवाडी परिसरात तणाव व शोकाकुल वातावरण असून पोलिसांनी रात्री उशिरा पाच मारेकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. शहरातील रंगोत्सव निर्विघ्नपणे पार पाडल्यानंतर विसावलेल्या पोलीस दलाची या घटनेमुळे धावपळ उडाली होती. nashik Pune रोडवरील बोधले नगर परिसरात असलेल्या आंबेडकरवाडी येथे रात्री साडेनऊ वाजता ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तसेच मयत जाधव बंधू यांचे मामा विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रात्री साडेनऊ वाजता आंबेडकरवाडी परिसरात बनकर चौक पिठाच्या गिरणीजवळ जाधव बंधू तसेच नितीन हटकर, मयूर भोये, आदित्य व विनोद पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करण्यासंदर्भात चर्चा करीत होते. या दरम्यान उमेश यास आईचा फोन आल्याने तो घरी जेवणासाठी जाऊ लागला. उमेश हे सार्वजनिक शौचालयाकडून घरी जात असताना त्यांना काही जण मारहाण करीत असल्याचे दिसले. हे पाहून त्यांचे भाऊ प्रशांत जाधव हे आपल्या भावाला वाचवण्यासाठी धावून गेले. तेव्हा शस्त्रधारी मारेकऱ्यांनी उमेश जाधव यांच्यासह प्रशांत यांच्यावरही प्राणघातक हल्ला चढविला. कोणी मध्ये आले तर संपवून टाकू अशी धमकी मारेकऱ्यांनी दिल्याने जाधव बंधू यांच्या समवेत असलेले इतर सहकारी दहशतीने बाजूला झाले. उमेश व प्रशांत यांच्यावर धारदार शस्त्राने वार केल्याने ते गंभीर जखमी झाल्यानंतर मारेकरी दुचाकीने पळून गेले. त्यानंतर जाधव बंधूंना त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रथम खाजगी व नंतर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली होती. या घटनेचे वृत्त समजताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे व गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आंबेडकरवाडीत तणावाचे वातावरण होते. जाधव बंधूंचा मृत्यू झाल्याचे समजताच जिल्हा शासकीय रुग्णालयात शोकाकुल नातेवाईक, मित्र परिवाराने गर्दी केली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्रे हलविली.
रात्री उशिरा गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने पाच आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणी रात्री उशिरा उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे करीत आहेत. सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे, सर्व राहणार आंबेडकरवाडी यांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. अ, त्या संदर्भामध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत.
मॅडम, प- पुढील तपास अ, जो करणार आहात याच्यामध्ये अ, संशयित आरोपींपर्यंत आपण पोहोचलात का आता?
नाही, संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. चार टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. क्राईम ब्रांचच्या देखील दोन टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये येतील.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, nashik रोड.